नाही, बरं ठीक आहे. आता काय म्हणणं आहे तुमचं थोडक्यात सांगा बरं, म्हणजे आमचे हिंदू लोक
सरनं त्या दिवशी आश्वासन दिलं होतं.
हा, आज त्यांच्यावर कारवाई करायची किंवा तुमच्या प्रशासनाकडून बी त्यांच्याकडे हे करायचं, म्हणजे स्ट्रॉंग व्हावं, अशा घटना कुठंच होऊ नये, बरोबर आहे का? आणि ह्यांचा म्हणजे माज जिरला पाहिजे व्यवस्थेचा कायद्याच्या ह्याच्यानुसार. मग प्रशासन तिथं असताना तिथं त्यांनी हुजत घालायची किंवा ही करायचं, ही सुद्धा बरोबर नाही ना. आणि शासकीय जागा आहे तिथे, ठीक आहे, ती कुणाची स्मशानभूमी असो, एक गाव एक स्मशानभूमी, एक गाव एक पानवठा, आणि स्मशानभूमी भेदभाव करता येते का?
नाही.
बरोबर आहे का? आणि विशेषतः मग ही माणसा माणसात भेद करून पुन्हा मातंग समाजाचं प्रेत का वारंवार अडवलं जाते? दुसरी घटना आहे, रेकॉर्ड घटना आहे, दुसरी तिसरी घटना आहे. मग त्यांना शासन होण्यासाठी मग आपल्या सर्व आता म्हणजे आता काही गोष्टी टेक्निकली असतात, थोडा वेळ लागेल किंवा काय गोष्टी आपण समजून घेतल्या की आताच्या ह्याच्यात म्हणजे झालं नाही समजा हे ते, परंतु तिथं अडवण्याचं काय काम आहे ते? आज पावसाचे दिवस आहेत, सगळे दिवस आहेत, वास उठायचे धंदे आहेत ना सगळे. या देशात मग खरं स्वातंत्र्य आहे का नाही आम्हाला कळणार गेले.